Hello guys, good morning and welcome back to the new vlog.
Hi.
तर आज आम्ही चाललोय आत्मजाच्या स्कूलमध्ये, कारण उद्या तिचं school स्टार्ट होत आहे. तर सगळं Stationary आज मिळणार आहे. सो पाहूयात हा व्लॉग कसा होतोय ते, शेवटपर्यंत व्लॉग बघा. तर आज आहे वटपौर्णिमेचा दिवस आणि समीरचा आणि माझा दोघांचा पण उपवास होता. आणि उपवास असेल, पोटात काही नसेल तर दोघांचा पण चिडचिड होते जास्त. त्यामुळे मग आम्ही पहिल्यांदा नाश्ता करायला थांबलो जोशी वडेवाल्यांच्या इथे. तिथे आत्मजाचं ठरलेलं असतं की ती पाणीपुरी आणि शेव. छान नाश्ता केला आणि शाळेत पोहोचलो. तर आत्मजाला एकदम प्रिन्सेससारखी ट्रीटमेंट देणं चालू होतं आणि ती खुश पण खूप जास्त होती. जे गाडीतून उतरली ते ताडताड चालायला सुरुवात केली. असं झालं होतं तिला, मी कधी एकदा स्कूलमध्ये जाते आणि ही सगळं खेळणी खेळते. त्यानंतर मग तिला जे Stationary किट मिळालं होतं ते दाखवलं समीरने. खरं तर तिला तिथून बिलकुल देखील निघायचं नव्हतं, पण जबरदस्ती तिला तयार केलं.
चलो चलो, केला केला.
त्यानंतर मग ती देखील रेडी झाली. म्हटलं चला आता आपल्याला मम्माच्या ऑफिसला जायचं आहे. तर आजचं वातावरण देखील असं होतं की पहिल्यांदा थोडंसं ऊन होतं, त्यानंतर मग पाऊस येईल असं वाटलं, पण पाऊस देखील आला नाही आणि ऊन देखील गेलं आणि काहीसं ढगाळ असं वातावरण झालं होतं, जे की मला फार जास्त आवडतं. तुमच्यापैकी कोणाला जर ते आवडत असेल तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला वाटेल की हां मी त्यातली नाही एकटी. आणि आत्मजाचं खेळता खेळता माझ्या डोळ्यातच बोट गेलं होतं.
माझ्या डोळ्यात बोट गेलं.
नंतर मग तिचं ते सॉरी बोलणं चालू होतं. मग तिचं लगेच एक ठरलेलं असतं, लगेच फू करायचं, प घ्यायची की झालं मम्मा आता बरं वाटतंय ना तुला.
थंड वाटतंय.
त्यानंतर मग उपवास होता, मग म्हटलं थोडंसं काहीतरी उपवासाचं घ्यावं म्हणून चिप्स घेतले. त्याचबरोबर आत्मजाला त्या ऑरेंजच्या गोळ्या देखील घेतल्या. मग घरी आलो आणि मग आत्मजाला कुठे राहवते, जोपर्यंत ते Books वगैरे सगळं पाहत नाही तोपर्यंत तिची ती गडबड चालूच होती. मग फायनली तिने ते सगळं अनबॉक्सिंग केलं आणि ती खूप जास्त एक्सायटेड होती शाळेमध्ये जायला. पण काही दिवस तरी हे युनिफॉर्म आणि हे सगळं मिळेपर्यंत तरी या सगळ्या गोष्टी द्यायच्या नव्हत्या. मग तिचं ते सगळं कव्हर घालणं आलं आणि या सगळ्यात जास्त मेन पार्ट म्हणजे तिला या पेन्सिल, शार्पनर आणि इरेजर या सगळ्यात जास्त गोष्टी आवडतात आणि त्या तिच्या हरवतात देखील लवकर. आणि आत्ता तरी असंच चालू होतं की माझ्या या वस्तूंना हात नाही लावायचा, हे सगळं मीच ठेवणार, मामा तू नको ठेवू. आता माहीत नाही हे प्रेम किती दिवस टिकतंय, पण ती बऱ्यापैकी खूप जास्त म्हणजे तिला आवडतं शाळेत जाणं. अगदी तिचं एज बसत नव्हतं तरी पण ती शाळेमध्ये जात होती. म्हणजे बऱ्याचदा जेव्हा पण मी शाळेच्या गेटवरती हाच सीन पाहिलाय की आई वडील सोडत असतात मुलांना आणि त्यांना बिलकुल जायचं नसतं, ते त्यांच्या आईवडिलांकडे धाव घेत असतात आणि टीचर किंवा ज्या दीदी असेल ते असं ओढून घेत असतात मुलांना. पण आत्मजाच्या बाबतीत ती केस कधीच नाही झाली. उलट जेव्हा तिला ॲडमिशन घेतलं नव्हतं तेव्हा आम्ही तिला खोटं खोटं school बॅग घेऊन असं फिरवून आणायचो की चल आपल्याला शाळेत जायचं आहे, मग शाळा बंद आहे असं दाखवायचो आणि मग घरी आणायचो. तरी पण तिचं एज बसत नव्हतं ना, तरी पण ॲडमिशन घेतलं होतं आणि तिला खूप जास्त आवड आहे आत्ता तरी आहे. नंतर पुढे जाऊन काय होतं आहे हे माहीत नाही.
आता ती नर्सरी क्लासमध्ये जाईल, पण तिला already standing line, sleeping line, slant line हे सगळं तिला ड्रॉ करता येतं आहे किंवा जे पेंटिंग्ज असतात त्या आउटलाईनच्या बाहेर न जाता छान आतमध्ये पेंट करणं हे देखील तिला येतं आहे. आणि ती ते सगळं आवडीने करते, असं नाही की तिला फोर्स असतो, ती स्वतः घेते, करत बसते. तर हे असं काहीसं शाळेचा सीन आहे सध्या. चला, तुमच्या मुलांच्या शाळेची काय कंडिशन आहे ते पण सांगायला विसरू नका. Thanks for watching. Bye.